हम्म, बस.
हळू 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 हळू.
हा, हो, तो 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 तो
वतत राहा, वतत राहा.
वतत राहा, हळूहळू वतत राहा.
तो.
नमस्कार मित्रांनो, तर आज ठिकाणमध्ये इथे पूजा आहे सत्यनारायणची आणि आपला जो हा सत्यनारायणचा प्रसाद आहे ते भटजी काका बनवणार आहेत, ते आपण आज बघणार आहोत पूर्ण व्हिडिओ हा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
सुरी घे, सुरी.
अशी कैची मारलीस की बघ.
पिशवी दे बघूया. आजच टाकून बघतो हा पेटते काय.
थांब, आधी जरा नीट करून टाक.
घी टाका, सगळं टाकलं.
तो पेटते काय बघूया.
थांब,
देतो.
आधी ते निळून तोडून टाकणार आहे.
ते ब्लॉग चालू आहे, घी टाकत आहे.
उकड घालून. हा,
काय बोलतो?
नाही, घी टाकत आहे. काय टाकत सांगत जा, मी ब्लॉग बनवतो.
झाडा नाही ते. हे 800-900 रुपयाला तूप आहे, किंमत बघ वर.
जा इकडे बघूया.
गोवर्धन हे 300 आणि 350 वाला नाही, 750 ते 800 असेल.
काय नको नको बडबड.
कोण नाही.
काळा दूर आहे प्रसाद, काळा होईल. तो काळू चालला असता.
तो काय
आणलेलो.
तो धूर टाकतो ना, मला धूर नको करू, बरोबर ना? पिंट्या पिंट्या नको.
लवकर होत आहे.
ठेव ना खालती, नाही आवडत तर एवढं का टेन्शन घेतो?
पिंट्या, तू या पितळीमध्ये
मिनटं केळी सोल.
सांगू का त्याला?
काय मनुका, त्याच्यानंतर
ते नारळ सोलतील तेव्हा देतील.
केळे कापू काय?
चारोळ्या वगैरे
केळी सोलून कापू काय?
हा चारोळ्या बिरोळ्या काय बदाम.
हा का?
हा,
कापू केळी
सगळं कापलेलं आहे आपल्याकडे.
सोलून कापू.
बाकी सगळं ठीक ना?
त्याला सांगू आणायला, ते सोलून देतील तेव्हा
किती दिवस मुक्काम आता?
बापा
देतील. सोलेपर्यंत.
एवढे कापू बारीक?
हा हा,
बारीक करू जास्त?
अरे एवढी नको हे.
जास्त नको, मोठे
म्हणजे ते आता कुणाकडे?
ते मध्ये मध्ये रपरप काढता, हा ते कापते पटापट, जास्त टाइमपास नाही करायचा.
हा, म्हणजे इथे नाही राहणार.
एक केळा मागे
ते काय आहे, ते कागदपत्र त्या पद्धतीने
केळी कापतायत.
एक केळा मागे घे.
तयार करायला हवेत ना.
प्रसाद चेंज चव बदलात ना.
चारोळ्या
बाबू कुठे आहे रे आपला?
तू केळी का पटापट चल.
कशाने फोडलं तू?
मी आता
पिंट्या
कशी फोडलं कसं?
हे कर,
एका बघतातच तोंडान बोलताय की काय.
ते फोडलं ना ते फोडलं ना लागते का काका सांगत नाही काका
ते विधवांना प्राधान्य होतं यांना. त्याचा मुलगा
काकांनी तुला अगोदर सांगितलेलं आहे,
हे
ठाकूरलीला झाला ना,
काकाने अगोदर सांगितलं पिंट्या.
सकाळपासून शर्ट घातले, गाडीत काय नाही.
त्यामुळे तो त्याला आता बाहेर पाठवत नाही.
काकांनी तुला अगोदर सांगितले टाकत जा पिंट्या.
आता जातच होत रे, नको जाऊ.
जातो आता जरा हे होऊन दे.
हा,
टाकू दे का विचारतोय तो. चारोळी
काय नको टाकू आधी.
मनुका नको आधी टाकू, आधी फक्त ते बदामनी चारोळी आधी टाक
नको ना ते पोटात टाकू होते.
चारोळी टाक रे पिंट्या.
भाजायला.
पोटात टाकूची नाही ती.
जरा जरा थांब 5 मिनिटं. सदा नाव ना. हा,
आणि सगळी टाकू ना.
हो.
सगळे मापलेली जातात आधी.
टेस्टी होऊन दे सगळा. काय
हो.
तर CRKAMBLIना जरा हळू घसा टाक, मोठा जरा वॉटर वॉटर मार.
काय टाकलं का?
बदामा टाकला. हे काय आहे? केसर पण आहे.
केसर दुधात टाका.
केसर दुधामध्ये टाक. बदाम हे टाक, काजू टाक, वेलची टाकलीस?
वेलची नंतर.
वेलची नंतर टाक. ते सांगतात तसे टाकत जा.
कचरा उडता रे दुधात.
कशामध्ये?
दुधात.
लय मोठे होत पाडतात
बाबा रे,
तू
रे.
लय मोठे, नाही तर काय.
आता होय,
तुझ्यावरच झूम करतोय मी, थांब.
एकान कोपरेदाराने उडवा ते तर दूध पटापट येईल ते.
हा, असं काय करतो, पूर्ण काप ना ते.
हा.
जा ना भाव्या जरा.
तू काय मोबाईल घेऊन बसलास?
भाव्या, तू असं काय करतोस?
एकटा कसं कापू? बरं ना बाबा.
हा.
असते असते.
हळू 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 हळू.
हा, हो, तो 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 तो
वतत राहा, वतत राहा,
वत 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 राहा, हळूहळू वतत राहा.
तो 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 तो
वत वत.
हो.
वतत राहा.
थोडं थोडं होतं. बस काय.
होत होत.
वत वत.
दुधात
आज नुसतं दुधात दुधात झालो प्रसाद.
आता म्हणून टाकायचा, म्हणून टाकायचा.
ए मनोका टाक.
पिंट्या म्हणू का, पिंट्या म्हणू का?
दुधात प्रसाद झालो आज.
हे टाकलो.
एक नंबर.
तीर्थाला ठेवला नाही.
ए थोडी ठेव त्याला, लगेच टाकते टाकल्या म्हणल्यावर.
काय सगळी टाक.
ए तीर्थाला
तीर्थाला बनवा कसा?
काय टाका रे तुम्ही.
तू दुसऱ्या ओमा डोक्यात
ते टाक.
अरे तीर्थामध्ये
पडलो हा.
काय म्हणू का तीर्थात
बनवून टाक.
नाही ना.
ओमा पडलो डोक्यावर.
बघ ओमा बरोबर लागतं.
केळी टाक ती.
टाकूया.
हे टाकूया.
काय नेऊन ठेव तिथे.
तीर्थात आहे ना, तिथे असलं तर हे घेऊन ये, टाकून देतो या.
बाबा वेलची टाकू का? हा, वेलची टाकू
केळी टाकायची आधी,
आधी नको, जरा
मग.
जरा हे होऊन देतो.
मिक्स होते.
जरा सुकून दे, सुकून दे प्रसाद.
ओके. केळी केळी
हा तुझ्या आतमध्ये येतील.
केळी
कोणते?
येतो म्हणून.
कोण येतो
आणि
बाबू तो वर्या जड
महेश काकांचं नाव सांग, काय नाही बोलणार.
अरे वरून आणायचा बनायचा.
वरून आणायला सांगितलं तुला.
ते थोरलाही सांगितलं एवढंच. ते ठेव तिथे.
भावेशकडून आणू.
साखर टाकली.
थांब आता
त्याच्यात साखर टाकली.
कडून काय आणू?
मनुका टाकला ना रे.
मग आणून बांधतोय. हवे तेवढा काढा,
काय केळी टाकू ह्या
हा
हवा
हा केळी
मग तो काढतात का सवय येतात तो का हातात नारळ घेऊन.
तेवढा, जेवढी धार लागा तेवढी काढत राहा. दूध कमी पडला,
दूध कमी पडला मग आणून बांधतोय.
मग आणून बांधतोय.
तापी कमी.
तुमका देवासाठी भरपूर झाला. तुमका पंचामृतात मिळणार नाही.
साखर प्रसाद टाकायची असते.
हे म्हणता आंघोळ घालू कवी ना कृष्णाच्या मूर्तीत.
तो बघ, हे ह्यो आमका सांगे होतो
हा
साखर
कामा करू होतो. तो बघ आताच होईल गोव्यावरनं.
खय गेलो तो?
बघ ना, तो बघ शर्ट बघ त्याचा.
तूप टाकले नाही सर्व.
लो आलो.
सर्व संपलं.
ते तिकडे तू काय बघ.
तुपाच्या.
तिकडे तूप आहे ना तिथे.
अरे इथे काल सकाळचं
वाटी
हे हा बघ आतमध्ये, हा बघ.
ठेवलेलं आहे ना.
टाकू दे का वेलची?
वाटी वाटी आहे.
टाकू दे का काका? काका वेलची टाकू दे.
हा, टाक वेलची टाक आणि साखर टाक.
साखर टाक.
होय,
दे साखर टाक चल.
किती आहे ती?
हे असला अडीच
हा, मग तेवढी अडीच रवा
सगळे
अडीच किलो, अडीच किलो
ते अडी. हा, मग अडीच साखर होईल,
सगळे सगळे टाक, काय ठेवू नको.
लागेल ना.
नाही तर गोड होणार नाही.
खाऊक नेशी.
टाक सगळे, चालेल. गोड झाला तरी चालेल. मस्त प्रसाद होणार आहे आता छान असा.
कमी होता नाही.
साखर आधी टाकू होती काय?
काय बोलतो?
जाड नाही लागू ना.
उतरणार पुरी.
ते आता हाताने उतार.
विचार ना.
सगळी उतर.
प्रसाद बनवणार एकच नंबर. एकदा प्रसाद बनवणार एकच नंबर. एका पण नाही मग.
त्याला चांगलं होतं, मी आप्पाकडे शिकू जा म्हणून ऐकलो नाही माझा तेव्हा.
कोण?
मिलिंद का?
पिंटू ऐक है ना.
अरे म्हणजे
बापू कुठे गेला? आवाज म्यूट कर. हा बाबू आपला बाबू.
ओके.
काय बोल बापा तो.
डन झालेला आहे. एकदा महेश काकांना लाईक करा, सबस्क्राईब करा.
काका, व्हिडिओ काढतोय चिंतन, ते नेटवर टाकायला आपला ग्रुप आहे ना.
हा. ग्रुपवर नाही, डायरेक्ट युट्यूब.